तुम्ही लढायाविषयी ऐकाल तेव्हा तुम्ही घाबरू नका. राष्ट्र राष्ट्रावर उठेल, राज्य राज्यावर उठेल आणि निरनिराळ्या ठिकाणी दुष्काळ व भूमिकंप होतील व सैन्य यरुशलेमेला वेढा घालील आहेत असे जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हा तुम्ही समजा यहोवा देव येण्याची वेळ जवळ आली आहे. जखऱ्या अध्याय चौदा ओवी नऊ. आणि यहोवा सर्व पृथ्वीवर राजा होईल. त्या दिवसात यहोवा एकच आणि त्याचे नाव एकच होईल. मत्तय अध्याय चोवीस ओवी एकोणतीस तीस, पस्तीस छत्तीस, चाळीस एकेचाळीस. येशू ख्रिस्ताचे शिष्य तो एकांती असता त्याच्याकडे येऊन म्हणाले, तुझ्या पुन्हा येण्याची व या काळाच्या समाप्तीचे चित्र काय ते सांग. तेव्हा येशू ख्रिस्त त्यांना म्हणाला, कोणीही तुम्हाला फसवू नये म्हणून जपा, कारण पुष्कळजण माझ्या नावाने येऊन मी ख्रिस्त आहे असे म्हणतील व पुष्कळांना फसवतील. तुम्ही लढ्याविषयी ऐकाल तेव्हा तुम्ही घाबरू नका. राष्ट्र राष्ट्रावर उठेल, राज्य राज्यावर उठेल आणि निरनिराळ्या ठिकाणी दुष्काळ व भूमिकंप होतील असे आज जगभर सुरू आहे. आणि पुष्कळ खोटे भविष्यवादी येतील व पुष्कळांना फसवतील, परंतु जो शेवटपर्यंत टिकतो तोच तारला जाईल आणि सर्व राष्ट्रांना साक्ष व्हावी म्हणून यहोवा देवाने यहोवा देवाचे शुभवर्तमान सर्व जगामध्ये गाजवले जाईल व मग शेवट होईल. त्यावेळेला जो शेतात असेल त्याने आपले वस्त्र घेण्यासाठी मागे येऊ नये. तुमचे पळून जाणे हिवाळ्यात किंवा शब्बाथ दिवशी होऊ नये म्हणून यहोवा देवाकडे प्रार्थना करा, कारण जगाच्या प्रारंभापासून असे कधी झाले नाही व पुढे कधी होणार नाही अशा प्रकारचे संकटे पुढे येतील. आणि ते दिवस यहोवा देवाने कमी केले नसते तर कोणीही मनुष्य वाचला नसता. पण त्या दिवसांतील संकटात नंतर लागलाच सूर्य अंधुक होईल व चंद्र आपला प्रकाश देणार नाही व तारे आकाशातून पडतील व आकाशाची बळे नळमळतील. त्या मनुष्याच्या पुत्राचे चिन्ह आकाशामध्ये प्रकट होईल, तेव्हा पृथ्वीतले सर्व वंश ऊर बडवून घेतील, कारण त्यांनी यहोवा देवाची ओळख करून घेतली नाही आणि मनुष्याच्या पुत्राला आकाशाच्या ढगावर सामर्थ्याने व मोठ्या वैभवाने येताना पाहतील.
येशू ख्रिस्त म्हणतो, आकाश व पृथ्वी नाहीसे होतील, पण माझी वचने यहोवा देवाने दिलेली आहेत ती नाहीशी होणार नाही. पण त्या पण त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी कोणालाही ठाऊक नाही, आकाशातील दूतांनाही नाही व मलाही नाही, असे येशू ख्रिस्त म्हणतो. तर फक्त यहोवा देव बापालाच ठाऊक आहे. त्यावेळेला शेतात दोघे असतील, त्यातला एक घेतला जाईल व एक ठेवला जाईल. जात्यावर दोघी जळत असतील तर एक घेतली जाईल व एक ठेवली जाईल. म्हणजेच पन्नास टक्के लोक मृत्यू पावतील. मग बाकी राहिलेल्या पन्नासपैकी आपण जिवंत राहण्यासाठी यहोवा देवाला दिलेल्या आज्ञा व नियम पाळूया. लूक अध्याय एकवीस ओवी सात आठ, अकरा बारा, सतरा अठरा व वीस एकवीस. येशू ख्रिस्त म्हणतो, माझ्या नावाने पुष्कळ जण येऊन मी ख्रिस्त आहे असे म्हणतील. तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. तो काळ जवळ आला असे सांगतील, तुम्ही त्यांच्या मागे जाऊ नका. लढाया व दंग्याविषयी तुम्ही ऐकाल तेव्हा घाबरू नका. अगोदर हे होणे अवश्य आहे, परंतु लागलीच शेवट होणार नाही. राष्ट्र राष्ट्रावर व राज्य राज्यावर उठेल. मोठमोठे भूमिकंप भूमिकंप होतील. निरनिराळ्या ठिकाणी दुष्काळ व मर्या कंसात यहोवा करोना होतील आणि भयंकर उत्पात, ढगफुटी आणि ज्वालामुखी, मोठ्या आगी लागणे, उत्तराखंड व आकाशातून मोठे चिन्ह होतील. परंतु या सर्व गोष्टीच्या अगोदर ते आपले हात ख्रिस्ती लोकांवर टाकतील. मणिपूरमधील घटना. आणि ते तुमच्या पाठीस लागून येशू ख्रिस्ताच्या नावाकरिता राजे व अधिकारी यांच्यासमोर नेतील. त्यांना काय उत्तर द्यावे याचे विचार तुम्ही करू नका, तर तुम्ही काय बोलावे ते यहोवा देव त्यावेळेला तुम्हाला सुचवेल. तुम्हातील कित्येकाला ते जीवे मारतील आणि माझ्या नावामुळे कित्येक लोक तुमचा द्वेष करतील, तर तुमच्या डोक्याचा केसही नाश पावणार नाही. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, जेव्हा सैन्य यरुशलेमेला यरुशलेमेला वेढा घालतील असे तुम्ही पाहाल, तेव्हा तुम्ही तिची ओसाडी जवळ आली आहे असे समजा. आज यरुशलेमेला जमिनीवरून, समुद्रातून व आकाशातून वेढा घालून हल्ले होत आहेत, तर आपण समय जवळ आला आहे असे गृहीत धरायला काय हरकत नाही.
यावेळी आपण फक्त एकच यहोवा देवाकडे प्रार्थना विनंती करू शकतो की आम्ही तुझ्या दहा आज्ञा व नियम मोडून तुझ्या विरुद्ध महापापे केले आहेत, त्याबद्दल आम्हाला क्षमा मागूया व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळून यहोवा देवाला संतुष्ट करूया. येशू ख्रिस्ताने सांगितल्याप्रमाणे मला किंवा पवित्र आत्म्याला तो दिवस ठाऊक नाही, तर मग मनुष्य जातीला तो कसा ठाऊक असणार? आज ज्या घटना घडतात त्यावरून येशू ख्रिस्ताचे व यहोवा देवाचे पुन्हा येण्याचे दिवस जवळ आले आहेत असे मानण्यास काही हरकत नाही. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God. Hallelujah.